प्रदेश अध्यक्षांची, आमची सगळे उमेदवारांची जेव्हा ऑनलाईन मीटिंग झाली, मी दिनेश भाऊच्या इथेच होती आणि तिथेच माझी मीटिंग झाली. तिथेच मी ऑनलाईन जेव्हा ऐकत होती, कारण आजपर्यंत आम्ही इंडिपेंडंट इंडिव्हिज्युअल जे मत आमचं आहे ते घेऊन आम्ही काम करायला सुरुवात केली आणि गेल्या 12 वर्षापासून अमरावतीमध्ये त्याच लाईनवर मी काम केलं आहे. पण जेव्हापासून मी भारतीय जनता पार्टीमध्ये काही दिवसात, काही तासापासून जॉईन झाली आणि त्याच्यानंतर जी पद्धत आपली आहे, जे कॉन्फरन्सवर बसणं, प्रत्येक गोष्टीची तयारी कायले म्हणते, बूथपासनं, तुमच्या आघाड्यापासनं, तुमचे जेवढेही कार्यकर्ता, जेवढे सात मंडळ आहे, त्याचे प्रत्येक पदाधिकारी माझ्यासाठी खूप महत्वाची आहे. आणि माझ्यापेक्षा म्हणल्यापेक्षा नरेंद्र मोदीजींना अमरावतीची एक सीट गेली पाहिजे. 400 मध्ये अमरावती सगळ्यात जास्त मतदान घेऊन देशाचे नरेंद्र मोदीजींना आपण दिला पाहिजे. आपण सगळ्यांनी त्याच्यासाठी, तुम्ही जसे कार्यकर्ता आहे तशीच मीच कार्यकर्ता आहे. आज मी फक्त एक उमेदवार आहे आणि या पक्षाने दिलेली जी जबाबदारी आहे, कारण की एवढी मोठी जबाबदारी एक नवीन व्यक्ती दुसऱ्यांदा ॲज ए मेंबर ऑफ पार्लमेंटसाठी उतरून मैदानात लढत आहे, ही तुमची, कारण की जेव्हा 11 वेळीस या क्षेत्रामध्ये काँग्रेस रिप्रेझेंट करते as a member of parliament, एकदा कम्युनिस्ट पार्टी रिप्रेझेंट करते, एकदा आमचे गवई साहेबांनी या क्षेत्रामध्ये रिप्रेझेंट केला आणि त्याच्यानंतर पाना म्हणजे मी रिप्रेझेंट केला, त्याच्यानंतर जाऊन हा कमळ चिन्ह आपल्या अमरावतीला भेटलेला आहे. आता माझ्यापेक्षा आणि या महत्वाचे जेवढेही पदाधिकारी या मंचावर बसलेले आहे, ते सगळी युनिटी तुम्हाला एक ठिकाणी आणण्यासाठी सक्षम आहे. पण मतदान करण्यासाठी, पोलपर्यंत नेण्यासाठी मतदान पूर्ण 100% तुमची ओळखीचे, तुमचे बूथचे, तुमचे गावाचे, तुमच्या क्षेत्राचे सगळे लोक त्या पोलिंग बूथपर्यंत पोहोचले पाहिजे. आणि मोदीजी आजच आपले प्रदेश अध्यक्षांनी एकच सांगितलं आहे की फक्त एकच लक्षात ठेवा की उमेदवार म्हणजे कमळ, उमेदवार म्हणजे मोदीजी, हा त्या उमेदवाराच्या बूथवर आहे, त्यांच्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. जर वर तर काही कोणाचे मनात असलं तर ते सगळं बाजूने ठेवून मी सगळ्यांना विनंती करीन की मला थोडा दिवस द्या. ही मी परिवाराची एक सदस्य म्हणून आत्ताच प्रवेश केलेला आहे आणि परिवार म्हणूनच मी घेऊन चालणार आहे, एवढा शब्द मी आपल्याला देऊ शकते. कारण तुमच्या डेडिकेशन, जेव्हा कोणी दारात उभे करत नव्हते तेव्हा तुम्ही या पक्षामध्ये ज्याही लोक, जुने लोक, त्यांच्या रक्ताचं पाणी करण्याचं काम या पक्षाचे कार्यकर्त्यांनी केलं आहे. तर मला तुम्हाला शिकवण्यासाठी, माझ्याकडे तुम्हाला शिकवण्यासाठी काहीच नाही. फक्त एक उमेदवार म्हणून मी स्ट्रॉंग उमेदवार आहे, याच्यात कुठेही शंका नाही आहे. मी ज्या पद्धतीने 16 तास ॲज ए MP खासदार या क्षेत्रामध्ये काम केलं, माझा संपर्क, माझे लोकांची कनेक्टिव्हिटी, कोणीही कोणता पक्षाचा जरी असला तर जेव्हा प्रेमाने तो बोलवते, ते Navneet Rana नाही, खासदार नाही, आमची वहिनी म्हणून मला ते बोलवतात. मग पोलिंगवर जाऊन कोणी कोणाला मतदान करते त्याचा मला काही जास्त घेणं देणं नसते. फक्त मी तुम्हाला एकच रिक्वेस्ट करन की जेवढेही हे सगळे माझ्यापेक्षा खूप सिनियर आहे, काही महापौर माझे बसलेले आहे की उपमहापौर बसलेले आहे, सगळे लोक माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट होते आणि मी नेहमी लहान म्हणून आपल्यासमोर काम करणार आहे आणि लहान म्हणून एक छोटीशी कार्यकर्ता म्हणून भाजपची डेडिकेटेड एक कार्यकर्ता म्हणून या पक्षामध्ये माझा योगदान, कारण महिला जेव्हा शब्द देते तर चांगले चांगल्याला समोर किती लोक आले तर त्याला तिचा शब्द भारी पडते आणि तो शब्द घेऊन मी भारतीय जनता पार्टीचं प्रत्येक कार्यकर्त्याला एवढीच मी शब्द देते, जिथे तुम्हाला माझी गरज पडत त्या हाकेला तुमच्या सोबत मी उभी राहीन. कारण आपल्या क्षेत्राचा जर विकास करायचा आहे तर मोदीजींना अमरावतीची सीट हा द्यावंच लागल. कारण जेव्हापासून भारतीय जनता पार्टी निर्माण झाली आहे त्या वेळपासनं आजपर्यंत लोकसभामध्ये कमळ खिल्लं पाहिजे अमरावतीच्या चिन्हावर, ही सगळे लोक वाट पाहत होते. म्हणून मी आपल्याला तेवढीच विनंती करन, दादा आपण मीटिंग बोलवली, आपण माझ्यापेक्षा खूप अनुभवी आहे, तुम्ही आज.